इम्पॉसिबल काय आहे? तसं बघितलं तर काहीच नाही, सगळं काही पॉसिबल आहे. धीरूभाई अंबानी यांनी शून्यातून एम्पायर तयार केलं. असे खूप सारे लोक आहेत ज्यांनी खिशात एक रुपयाही नसताना मरण्याआधी ह्याच लोकांनी एक एम्पायर तयार केलं, कारण त्यांना माहीत होतं की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय पाहिजे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं की ते लोक मानत होते की मी हे करू शकतो, I can do it. हो, I can do it. तर मग तुम्ही आम्ही का नाही करू शकत? याने फरक पडत नाही की तुम्ही गरीब आहात, यानेही फरक पडत नाही की तुम्ही कुठे राहता, यानेही फरक पडत नाही की तुमच्याकडे किती पैसा आहे किंवा नाही. फरक याने पडतो की तुमची इच्छाशक्ती कशी आहे, तुम्ही स्वतः आणि तुमचा स्वतःचा विश्वास. हेच आहे कारण ह्या युनिव्हर्समध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की जी आपण करू शकत नाही. या पृथ्वीवर सगळं काही शक्य आहे. Anything is possible. जे तुम्ही मनात आणता, जे तुमच्या मनात तुम्ही विचार करता, तेच तुमची रियालिटी होत असते. तुम्ही म्हणाल माझ्याकडे पैसे नाही आहेत, माझ्याकडे बिझनेसचा असा बॅकग्राऊंड नाही आहे, माझ्याकडे फॅमिली सपोर्ट नाही आहे, तर काय होतं ना, ते ती तुमच्याकडून ती गोष्ट होतच नाही, माझ्याकडे हे होणारच नाही. हे सगळं तुमच्या मनातले एक्सक्युजेस आहेत, ही कारणं आहेत मित्रांनो. तर जी तुम्हाला ही कारणं काय करतात, पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या लिमिट्स आपणच आखायला लागतो आणि त्यामुळे आपली प्रगती काय होते, कमी होत जाते. आपल्या मनात आपण कोरून ठेवतो की मला हे जमणार नाही, माझ्याकडून हे होणार नाही. मग हे युनिव्हर्स काय करतं, त्यासाठी सपोर्ट करतं. पण हे विचार तुम्ही हळूहळू बदलायला पाहिजे. स्वतःवरती तुमचा विश्वास असायला पाहिजे. बाकी सगळं काही शक्य आहे. मित्रांनो, या युनिव्हर्समध्ये असे कोणतेच थॉट्स नाही आहेत ज्यासाठी युनिव्हर्स तुम्हाला मदत करतं. तर या युनिव्हर्समध्ये तुम्ही जे काही विचार सोडता त्याला सपोर्ट करायचं काम युनिव्हर्स करत असतं. Anything is possible for me असं जर तुम्ही त्या तुमच्या मनानं ठरवला ठरवलं ना, तर तुमच्या मनातील भीती निघून जाणार आहे. आणि या युनिव्हर्समध्ये, या जगामध्ये सगळ्यात यशस्वी व्यक्ती तीच आहे की ज्याच्या मनामध्ये भीती अजिबात नाही आहे. फिअरलेस असलं पाहिजे आपण. तो सगळं काही करेल. त्याच्या डिक्शनरीमध्ये फेल्युअर आणि रिस्क नावाचे शब्दच आढळणार नाही. सर्वात पहिला स्वतःवर विश्वास पाहिजे. व मित्रांनो, स्वतःवर विश्वास असेल तरच तुम्ही एखाद्या कार्यामध्ये उडी मारा आणि सगळं काही शक्य आहे. मग तुम्ही काय केलं पाहिजे, <clears throat> तर प्लॅन्स बनवले पाहिजे की मला हे कसं करायचं आहे. दिवसाच्या चोवीस तासातून कमीत कमी बारा ते पंधरा तास ते गोल एक्स एक्झिक्यूट करण्यासाठी तुम्ही वेळ द्या.
मित्रांनो, तुम्हाला जरी ह्याच्यात यश यशस्वी नाही झाला, समजा फेल झाला, तर पुन्हा शिका, पुन्हा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही त्या कामामध्ये यश मिळवणार नाहीत तोपर्यंत तुम्ही काय करा, प्रयत्न करत राहा, थांबू नका. मग बघा सगळं काही शक्य आहे आणि मी हे काही करू शकतो यावर तुमचा विश्वास ठाम पाहिजे. Everything is possible for me, I can do anything. होय, हा फिअर नावाचा किडा तुमच्या डोक्यातून काढून टाका. लोक काय म्हणत राहतील, हे काम होणार नाही, इम्पॉसिबल आहे, तर तुम्ही त्यांना दहा हजार अशी कारणं द्या की हे सगळं शक्य आहे आणि मी हे करणारच आहे. यासाठी तुमच्याकडे ती दहा हजार कारणं असायला पाहिजे. मी करून दाखवणारच आहे एवढं त्यांना सांगा. तुम्ही डोळे उघडे ठेवा आणि पहा मी कसा यशस्वी होतोय. स्टार्ट करा ते काम जे तुमच्या हृदयाच्या अगदी जवळचं आहे आणि मग बघा तुम्ही एका ऑर्डिनरी पासून लिजेंड बनून जाणार. होय, anything is possible but only if you believe. हो, सगळं काही पॉसिबल, सगळं काही शक्य आहे, पण तुमचा त्याच्यावरती आणि तुमचा स्वतःवरती विश्वास असायला पाहिजे. तर मग कोणतंही कार्य करताना एवढंच म्हणायचं, anything is possible for me. बरोबर आहे ना? आज जे कठीण वाटतं ते उद्या तुमचं सामर्थ्य बनू शकतं. मित्रांनो, स्वप्न मोठं ठेवा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण प्रयत्न करणाऱ्यांसाठी अशक्य असं काहीच नसतं. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता त्या दिवशी अशक्य हा शब्दच अस्तित्वात राहत नाही. तर मग कधी सुरुवात करताय तुमच्या स्वप्नांसाठी धावण्याचा? तर सर्वांनी एवढंच लक्षात ठेवायचं आहे की अशक्य असं काही नाही, सगळं काही तुम्हाला शक्य आहे आणि त्यासाठी सुरुवात करायची. आणि आता ह्या नवीन वर्षात तुम्ही ती सुरुवात करा आणि नक्की यशस्वी होणार, खात्री बाळगा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हाच असा नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.